नमस्कार, मी आशा धायगुडे शेंडगे. नुकतीच एक वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली ज्यामध्ये साडेनऊ हजार सीसीटीव्ही कॅमेरे आपल्या पिंपरी शहरात बसवले गेले. त्यासाठी चारशे कोटी रुपये खर्च करण्यात आले. कॅमेरे बसवले अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे, परंतु दोन फरक तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार जे माझ्या बाबतीत माझ्या वॉर्डातील लोकांनी मला सांगितले आणि म्हणून मी स्वस्थ बसू शकले नाही. एका प्रसंगामध्ये माझ्या प्रभागातील एक व्यावसायिक चायनाला काही कामानिमित्त गेला असताना त्यांचा पासपोर्ट जो होता तो हरवला गेला की तो सापडला नाही. त्यांच्या लक्षात त्यांनी लगेच नजीकच्या असणाऱ्या पोलीस स्टेशनशी धाव घेतली, संपर्क करण्याचा प्रयत्न केला. अवघ्या पंधरा मिनिटात त्यांचा पासपोर्ट ते कुठं राहिलाय हे त्या पोलिसांनी शोधून काढलं, त्यांना त्यांचा पासपोर्ट मिळाला. दुसरीकडे माझ्याच प्रभागातील पवार नावाचा एक तरुण मुलगा त्याचा ऍक्सिडेंटमध्ये त्याचा जीव गेला आणि मग पुन्हा एकदा माझी धावपळ सुरू झाली. प्रभागातील सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केले, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी फोन केले आणि फुटेज मिळवायचा प्रयत्न केला आणि अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली, गोष्ट समोर आली, ते म्हणजे फुटेज जो होता तो बंद होता. शहानिशा केली शहानिशा केली विचारणा केली असता कळालं की हे कॅमेरे बंद आहेत. बंद असण्याचं कारण काय, तर खोदाई करत असताना तिथली वायर तुटली आणि कॅमेरे बंद. पुन्हा पाठपुरावा सुरू केला आणि हे साडेनऊ हजार कॅमेरे किती कॅमेरे चालू आहेत हे विचारण्याचा प्रयत्न केला. हे साडेनऊ हजार कॅमेरे कसे बसवले, तर पहिला होता स्मार्ट सिटीच्या अंतर्गत, दुसरा होता फेज वन, तिसरा होता फेज टू, नंतर पोलिसांच्या माध्यमातून असे अनेक कॅमेरे बसवले गेले आणि त्यातल्या सत्तर टक्के कॅमेरे बंद आहेत. ज्या चायनाला आपण कायम नावं ठेवतो, म्हणजे मी त्यांची सराहना करते असा त्यातला अर्थ होत नाही, परंतु त्यांच्याकडे एखादी हरवलेला पासपोर्ट सापडतो आणि माझ्या शहरामध्ये माझा एखाद्या तरुण पोराचा जर जीव गेला असेल तर त्याला कुणी उडवलं हे सुद्धा मला शोधता येत नाही. जाब विचारला पाहिजे इथल्या कारभाऱ्यांना, चारशे कोटी गेले कुठे?